म्हणजे हे जावायचं ऑपरेशन झालंय.
काय हो पप्पा? हा.
तर त्यांना ते खाया प्यायचं काय डॉक्टरने बद्दल सांगितलंय काय पत्ते?
पत्ते नाही सांगितलं काही.
हा, मग काय काय आणायचं त्यांना विचारतोय ना, मग ते आणावं तर लागेल ना त्यांना, काय काय लागतंय काय काय नाही.
बरं बरं.
विचार बघू.
हो. ओ, तुम्हाला काय काय आणायचंय खायला?
खा वाटत नाही मामा.
अहो बरंच खायचं.
अहो अन्नाचा घास खाली जाईना गेला नरड्यात.
अहो बरंच खावं लागतं आणि खाल्ल्याशिवाय शरीर कसं राहील? नाही खाल्ल्यावर कसं होईल?
बरं एक काम करा, 2 किलो मटण आणा.
2 किलो?
हा, आणि 1.5 किलो चक्कू.
हा.
डाळिंब आणा अर्धा किलो.
डाळिंब अर्धा किलो.
पेरू 1 किलो.
पेरू 1 किलो.
सफरचंद 3.5 किलो.
सफरचंद 3.5 किलो.
काजू बदाम पाव पाव किलो.
काजू बदाम पाव पाव किलो. लिस्ट कर, लिस्ट करावं लागेल त्याची.
पिस्ता. पिस्ता आणा पाव किलो पिस्ता.
पिस्ता बी.
आणि ओल्या खारका आणा 1 किलो. ड्राय ड्राय नाही का त्या काय?
त्या ह्याच्या खोक्यामध्ये असतात त्या काय?
हा, खोक्यामध्ये असतात त्या.
बर, अजून काय?
हाय हो. हा.
काय खाऊच वाटलं नाही?
नरड्याच्या खालीच घास आहे ना माझ्या.
हो हो.
आणि हे बी आणा येता येता.
काय?
ते काय ते काल काल आणलो ते.
काय?
शिकवडा का डिकोडा?
हा. डिकोडा.
हा, शिकवण शिकवण आता मला करता येतोय काय तर भेटत नाही, ते सामान आणलं ना त्याचं घरी बनवावं लागतं त्याचं.
ते मग मग तिथं सगळं सामान आणा. काय काय लागतं का सामान त्याचं?
खोबरं.
खोबरं आणा 2.5 किलो.
खारीक.
खारीक आणा 2.5 किलो.
हा.
तुमचं एकट्याला करायचंय का गावाला द्यायचंय?
मलाच लागेल ना सकाळ संध्याकाळ दुपार 3 टाइम. नरड्याच्या खाली घास जाय नाही, मी तर काय करू?
मग हे एवढं कसं जाईन आणलेलं मग?
का वाटलं फेकून द्यायचं का पण?
आणखीन काय लागत त्याला?
तूप लागत ते सगळं
आणखीन तूप बीप
तूप आणा 3.5 किलो.
लागत.
3.5 किलो?
हो.
उन्हाळ्याचा दिवस आहे.
हा, पाणी पाणी करता.
मग पाण्याच्या बिसलरीच्या बाटल्या आणा जरा 40-50 बॉक्स.
आणि साधं पाणी प्यायला काय झालं?
साधं पाणी नका पिऊ म्हणले, ते डायरेक्ट अटॅक होते त्याला.
डॉक्टरने सांगितलं का हे पद्धत?
हो.
बर बर.
या बरं लवकर घेऊन.
बर बर, आणतो.
हा, आणि हे थंड काय करा, 2-4 आईस्क्रीमची फॅमिली पॅक आणून ठेवा.
हा. हा.
10-15 कोण बी आणून ठेवा, कारण थंड.
मग काय आपल्याला रोज गाव आहे की रोज आणता येईल, एकदम आणून ठेवून काय उपयोग आहे त्याचा?
पुन्हा ये जा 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 जा.
नाही नाही, खराब होत असलं ते वर वर आणता येते.
नरड्याच्या खालीच गाज आहे ना माझ्या.
बर बर.
जाऊ द्या.
काय झालंय की बाबा.
जाऊ
येतो घेऊन येता येईल मग.
हो, या या.
जाऊ द्या पप्पा, आणते ना. बळच बळच खा कसं तरी.
हां.
आता काय करतो, आलंय दुखणं ती काय करा.
हा.
तुम्हाला मोप खाऊ वाटा नाही, पण आता खा कस तरी.
नरड्यात कोरडं पडलं, तांबूर दूध दे बरं.
दूध?
नरड्यात कोरडं पडलंय थोडं. त्या टूप टूप टाक आणि वरून हे टाक आणि ते दे. हा.
बरं.
आण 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 आण, पटापटा हलत जरा, लका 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 लका. हा.
किती दिवस आहे आणखी?
आणि मामा, तेवढं मटण काय करा, मांडीचं आणा, मांडीचं.
हा. मांडीचं आमचं गर्दनचं.
मांडी मांडी आणा.
बर बर.
नाही, मटण नाही तुम्हाला जमत.
आणा बापू यार वेळीस.
र
हा, येणार 10 वाजता.
हा.
तुम्ही रसा रसा खा, मी बोट्या बोट्या खाते.
ते बघू आल्यावर काय आहे ते. मी आरामच करतो जरा.
हं, करा करा. पाय चोपू का?
तो बरं.
ए खाली. कुठे?
बरं वाटतंय का?